आपण बघत आहात AKP NEWS मराठी. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP NEWS Marathi.
Nashik जिल्ह्यातील पिंपळगाव टोल नाक्यावर टँकरला एस टी महामंडळाची धडक, अनेक प्रवासी जखमी. सविस्तर माहिती अशी की टँकर क्रमांक एम एच एकोणावीस सी वाय त्र्याण्णव चाळीस हा टँकर टोल नाक्यावर टोल भरत असताना मागून येऊन चाळीसगावहून कल्याणकडे जाणाऱ्या एस टी महामंडळाच्या बसने जोरदार धडक दिली. या धडकेत बसचे नुकसान झाले. या बसमध्ये अनेक प्रवासी प्रवास करत होते. काही प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्याचे काम सुरू होते. ही घटना रविवार सव्वीस मे रोजी दुपारी तीन ते साडेतीनच्या दरम्यान घडली असून पुढील तपासासाठी पोलीस घटनास्थळी उपस्थित झाले होते. AKP NEWSसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.